S D madam, काय सांगाल, आत्ताच लातूर जिल्हा महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे, कसा उत्साह आहे, कुठले कुठले इव्हेंट असणार आहेत, काय सांगाल?
अ, सर्वांना नमस्कार. आज अ, लातूर जिल्ह्यातील महसूल विभागाच्या क्रीडा स्पर्धांना आज अ, सुरुवात झालेली आहे. अ, आमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, आमच्या मार्गदर्शिका वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते आज सकाळी अ, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचं खूप अ, उत्साहामध्ये उद्घाटन झालेलं आहे. अ, आज सकाळी स- संपूर्ण जिल्ह्यातील सर्व उपविभाग, पाच उपविभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची टीम अशा आमच्या आज सहा टीम्स आहेत. सकाळी परेड संचलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि अ, ध्वजारोहण करून सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने या परेडमध्ये सहभागी होत आज अ, सुरुवात झालेली आहे. खरं तर अ, वर्षभर सर्वच महसूल विभागातील कर्मचारी म्हणजे कोतवालापासून अ, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतात, परंतु दोन दिवस स्वतःसाठी, आपण म्हणतो हेल्थ is wealth, पण त्यासाठी कामाच्या अ, व्यस्त कामकाजातून कुणालाच वेळ मिळत नाही. तर अ, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन दिवसांच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सगळ्याच अ, खेळ आहेत, अ, धावणे असेल, खो खो आहे, कबड्डी आहे, बॅडमिंटन आहे. तर सगळ्यांनीच खूप अ, आपल्या कामातून, व्यस्त कार अ, कामातून यामध्ये वेळ काढणार आहेत आणि एक एन्जॉयमेंट आणि एक अ, आपल्या आरोग्याप्रती या निमित्ताने प्रत्येकजण जागरूक होईल अशी आम्हाला खात्री आहे. अ, या दोन दिवसांचं अ, आज दोन दिवसामध्ये या स्पर्धा अ, होणार आहेत आणि अ, या स्पर्धांमधून जे सिलेक्ट होतील त्याचं एक न- पुढच्या पंधरा दिवसामध्ये विभागीय स्तरावरती स्पर्धा होणार आहे. तर ही एक संधी आहे सगळ्यांना आपल्या कलागुणांना वाव देण्याची आणि आम्ही याच्यामध्ये खूप उत्साहाने सहभागी झालेलो आहोत. धन्यवाद.
काय सांगाल, कसा उत्साह आहे, कशा पद्धतीनं स्पर्धा पार पडतात महसूल क्रीडा स्पर्धा?
अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये या स्पर्धा पार पाडत आहेत. सर्वप्रथम मी राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांचे आभार मानेल की त्यांनी अ, नव्यानं संपूर्ण राज्यामध्ये या स्पर्धा घेण्यासाठी आम्हाला सर्वांना संघटनेला मदत केलेली आहे. आणि आमच्या राज्याच्या ज्या महसूल स्पर्धा आहेत त्या अ, या महिन्यामध्येच फेब्रुवारी महिन्यामध्ये आता नांदेड येथे होणार आहेत. आणि या ठिकाणी हा जिल्हास्तरीय संघ तयार झालेला आहे. लातूर जिल्ह्याच्या स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पाडत आहेत. सहा संघामध्ये या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत. आजच्या झालेल्या सकाळच्या स्पर्धेमध्ये मार्च पासमध्ये निलंगा सब डिव्हिजननं पहिला क्रमांक मिळवलेला आहे. अ, आमच्या जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम, अ, आमचे निवासी उपजिल्हाधिकारी नेटके सर, भारत कदम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मार्च पास झाले. त्यानंतर आमच्या संपूर्ण अ, जी टीम आहे या टीमनं या ठिकाणी संचलन करून विविध प्रकारचे अ, आपले जे खेळाचे प्रदर्शन आहे ते केलेले आहेत आणि अतिशय उत्साहामध्ये जिल्ह्यामध्ये या स्पर्धा झालेल्या आहेत सुरू.
काय सांगाल सर, अखेर अ, महसूल क्रीडा स्पर्धेला सुरुवात झालेली आहे बऱ्याच प्रतीक्षेनंतर, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी आपण पाहतो की अतिशय आमच्या व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या उत्कृष्ट नियोजनामध्ये अ, ह्या अ, स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये आमच्याकडं आमचा ग्रामस्तरावरील जो कर्मचारी आहे कोतवाल, त्यापासून ती माननीय जिल्हाधिकारी स्तरापर्यंत सगळं क सगळे क- कर्मचारी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. सगळे आपण पाहिलं असेल, परेड संचालनामध्ये सुद्धा अतिशय उत्कृष्ट तयारी आमच्या सर्व संघांनी केलेली होती आणि मला अभिमान आहे की आमच्या निलंगा उपविभागाने या ठिकाणी पहिला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. जरी या ठिकाणी प्रथम क्रमांक आमच्या उपविभागाला भेटला असला तरी सर्वच कर्मचाऱ्यांनी तो आनंद सगळ्यांनी द्विगुणित केलेला आहे. या ठिकाणी या दोन दिवसामध्ये अतिशय उत्कृष्ट नियोजनामध्ये हे सगळे संघ आमचे सहभागी झालेले आहेत आणि अतिशय चांगलं खेळ करून या ठिकाणी आम्ही अ, वरच्या जी स्पर्धा आहेत, विभागीय स्पर्धा असतील, स्टेट लेवलच्या स्पर्धा असतील, त्या ठिकाणी नक्कीच लातूरचं नाव आम्ही अ, उंचावण्याचा प्रयत्न करू आणि मी सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.